सोमवारी सुप्रीम कोर्टात याचिका, सुप्रीम कोर्टात फेरविचार याचिका दाखल करण्यात येणार आहे. महादेवी हत्तीणीबाबत विशेष अनुमती याचिका दाखल करण्यात येणार आहे. वनतारा, राज्य सरकार, नांदणी मठ एकत्र याचिका करणार आहे. सकारात्मक निर्णय येईल अशी अपेक्षा वनतारा आणि राज्य सरकारला आहे. त्यामुळे सोमवारी महादेवी हत्तीण पुन्हा kolhapur आतील नांदणी मठात येण्याची शक्यता आहे. महादेवी हत्तीणीच्या विषयाबाबत हस्तांतर आणि पुनर्वसन करण्यात आलेलं आहे.
The first step is understanding.
आता सोमवारी जेव्हा 11 ऑगस्टला सुप्रीम कोर्टात हे मॅटर कंप्लायन्ससाठी बोर्डावर लिस्ट होईल, तर सुप्रीम कोर्टात आम्ही अशी एकत्रितरित्या भूमिका घेतलेली आहे की महाराष्ट्र शासन, वनतारा आणि नांदणी जिनसेन मठ संस्थान यांच्या वतीनं ह्या घडलेल्या घडामोडी सुप्रीम कोर्टात आम्ही हे अवगत करणार आहोत. सर्वांच्या वतीनं संयुक्त विनंती केली जाईल सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टाकडून विशेष अनुमती मागितली जाईल की HPC कडे जाण्यासाठी, कारण हत्तीनीच्या सेवा, शुश्रूषा, उपचार, पुनर्वसन आणि हस्तांतरणाच्या बाबतीमध्ये हाय पॉवर कमिटीची जी ऑर्डर होती, तर सुप्रीम कोर्टाकडून विशेष अनुमती घेऊन संयुक्तरित्या पुन्हा एकदा हाय पॉवर कमिटीकडे जाण्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासन, वनतारा आणि जिनसेन मठ संस्थान यांच्या वतीनं आम्ही सोमवारच्या सुनावणीमध्ये विनंती करणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही एकत्रितरित्या आम्ही पुढचा कायदेशीर पर्याय जो हाय पॉवर कमिटीकडे आहे त्या हाय पॉवर कमिटीकडे आम्ही एकत्रितरित्या अर्ज करणार.
Zee 24 Taas.